हॅलो फ्रेंड्स, तर स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आम्ही चाललो आहे जरा दादून मी आज अं, बंगल्याकडं. दादूला काल घेऊन गेलो, पण आम्ही शूटच नाही केला. आणि दादूचं आता चाललंय नाश्ता करायचं काम. चायवर क्या खाया रे दादू?
मस्का बन.
क्या?
मस्का बन.
मस्का बन क्या रहता है? बन पाव.
बनपाव.
आम्ही बन बन पाव म्हणायचं बाबा आम्ही त्याला.
गोडपाव, गोड.
ते काय, तू नवीनच बोलला काहीतरी.
नाही, असंच म्हणते.
मस्का बन. तर चला जाऊन येऊया वावरात. तर दादून मी निघालोय आपल्या वावराकडं. येतो जाऊन जरा बघतो काय काय झाले, काय काय नाही. दादूला सगळ्यात जास्त माझी बेडरूम आवडली का रे दादू?
हा.
कशी आहे आपली बेडरूम?
भारी.
खरं तुझी सायकल आणली असती तर आपण तुझ्या सायकलच गेलो असतो ना. किती बरे काम झालं असतं ना. सायकलच नाही आली दादूची नेमकी इकडं, नाही तर आम्ही दादूच्या सायकलवरच गेलो असतो आपल्या घराकडे, है ना?
मला येतात नसतं.
मी शिकवली असती ना आणता नेता, हा जाता येता. तर चलो, वातावरण मस्त झालंय जबरदस्त, है ना? चला तर जाऊया. आपल्या बंगलोचा लुक असं दिसतोय रस्त्यावरून, तुम्ही बघू शकता. आणि बाहेरचं काम चालू आहे स्पोर्ट्स मधलं. हो, क्या कर रहे हो, देखना पड़ेगा इधर से. सनावल्ला क्या कर रहा है? वो देखो कैसा हाथ कर रहा है. तर फायनली आपलं काम आता फायनल स्टेजलाच आलंय आणि वातावरण असं झालंय की बघूनच असं वाटतं की एक नंबर दिसतोय का रे. क्लायमेट पाठीमागच झालेलं आहे. तर आपल्यावाली एंट्रन्सचं सर्व काम बरंचसं फायनल झालेलं आहे. तुम्ही बघू शकता, ज्या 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 ठिकाणी आपण एंट्री करतो त्या ठिकाणी आपल्याला आहे ना ही शूज रॅक वगैरे सगळं रेडी झालेलं आहे. इथं फक्त ते ग्रीनरी आणायचं लावायला लॉनचं, इकडून ते डिझाईनचं आणायचं आहे. त्याच्यानंतर मेन डोर आपला रेडी झालेला आहे सर्व काही. तर आपलं फ्रंटचं फायनल सगळं फर्निचर झालं आहे दरवाजाचं. इथं शेरा लावलेला आहे, शेरा काय बोलतात, पुट्टी का काय ते केलेलं आहे. आता हे सगळं डिझाईनमध्ये म्हणून हे नंतर करणार ही वाल आणि इकडली वाल. त्याच्यानंतर इकडं चालू आहे कलरचं. कलरचं म्हणजे इकडं जेवढं फर्निचर केलं आहे ना तेवढं आपण हे पॅक करून ठेवू राहिले आतमधलं, कारण आता हे पेंट करायचं आहे वरती हॉलला, त्याच्यामुळं सर्व फर्निचर पॅक करून ठेवू राहिले. त्याच्यानंतर इकडं तुम्ही बघू शकता पाठीमागे हॉलमध्ये तर झा केलंच पॅक. त्याच्यानंतर इकडं बेडरूम वगैरे, इकडं हे चौकट वगैरे सगळे पॅक करून ठेवलेले तुम्ही बघू शकता. हे बघा, सगळं टोटल फर्निचर पॅक केलंय हे लावून. त्याच्यानंतर मग कलरचं काम सुरू होणार आहे आता रूममध्ये ह्या. आणि वरती हे एल ई डी स्ट्रीप वगैरे काय असतात त्या लावून, त्याच्यानंतर इथला ते खाच मारून यात प्रोफाईल पट्टी वगैरे काय येणार ते सगळं रेडी केलंय. त्याच्यानंतर इकडं किचनमध्ये पण सगळं रेडी झालेलं आहे, तुम्ही बघू शकता. किचनमध्ये पण सगळं ह्या लाईट बीट कटिंग करून लाईट बसून सर्व रेडी केलंय. फक्त आता हे सगळं याला हे पण केलंय. त्याच्यानंतर इथलं फक्त आता किचन राहिलंय, ट्रॉली ते येऊन जाईल, ते पण सगळं हे केलेलं आहे आपण, हे म्हणजे बनवायला टाकलेलं आहे. हम्म? तो नळ मला आवडला नाही, त्या नळाची डिझाईन आहे ना थोडीशी आपरी होती इथं, असं पुढं जास्त होती. तर हा नळ असा सेंटरला पाहिजे इथं, बेसिंगच्या सेंटरला, मग जरा जास्त वाकावा नाही लागत त्यामध्ये. आणले ते मध्ये आपरे पडले. तर यशन मी आलोय आता. आणि चला आता जरा थोडंसं इकडं पण पॅक केलंय जणू त्यांनी, ही बाजू पॅक केली, इकडं पॅक केलं, सगळंच पॅक केलं त्यांनी. आता खालचं तर सर्वच कलरला. आणि इकडं पाठीमागे आहे ना तुम्ही बघू शकता आपलं धुणं भांड्यासाठी इकडं पॅक करायचं काम चालू आहे जणू. कितना बाकी है छोटे? हो गया फाइनल? इसको भी इधर इधर ऐसा टेप मार के दे, फिर आगे नहीं आएगा वो. ऐसा चिपक के इधर मार.
तो निकालना है ना इसे.
क्या निकलने का है? ये इसके अंदर तो कुछ एक इसमें है, एक इधर इधर हाँ काट के लो, फिर खुलेगा ना ऐसा.
काट लेंगे. कोणत्या गावचं? तो खोलेगा.
हाँ ठीक है चले. तर इकडे चालू आहे धुणं भांड्याचा ओटा बनवलेला आहे आणि याचं चालू आहे काम. हा झालं ना आता, अजून किती थर आहे? एक थर आहे ना.
एवढंच एवढं अजून एक बारा थोडी.
तर इकडे धुणं भांड्याचे हे बनवू राहिलंय ड्रेनेजचं. तर याला एकदा फरची बसून भरपूर जागा होईल का रे एवढी?
हो.
धुणं भांड्याला भरपूर जागा झाली.
सेंटरमध्ये झाडा. दोन भांड्याचे कुठून करायचे?
हम्म
दोन भांड्याचे कुठून करायचे?
तिकडे करा, ते कोपऱ्यात तो पाईप दिसतो का
हा.
ते
तिथून तिकडं, म्हणजे याच्या पायापासून तिकडं.
इटा पडेल आहे का?
हा उभा आहे का इथून तिकडं करायचं, ते इटा पडेल तेवढं अख्खं,
इटा तेवढं तेवढं कोपरा तेवढं काही
ते विटा पडेल ना तिथून तेवढं करायचं. त्या बाजूला धुणं भांडे वगैरे करतील असं.
हा.
भरपूर होईल ना एवढी जागा, काय कमी जागा आहे काही?
जादा आहे हो.
हा आणि इथं पायऱ्या राहतील बाया पाठीमागे जायला.
हा.
तर इकडलं पण फायनल झालंय आणि आम्ही आता वर दाखवतो तुम्हाला जिना बिना कसा दिसतोय हॉलमधून, कमेंट करून नक्की सांगा. त्याला रिलिंग करायची आहे, परत तुम्ही म्हणशाल रिलिंग केली नाही आणि ते आता लहान मुलं आहे तुमच्या इथं, रिलिंग करून घ्या. सगळं काय करायचं आहे, सगळं ऑर्डर दिलेलं आहे, सगळं कलर झाले बसणार आहे. आणि कलरचं काम फायनल करण्यासाठी इथं पेंटर आलेले आहे, त्यांचं काम चालू आहे. वरती फर्निचरचं पण काम चालू आहे. तर चल वरती बघूया.
हा वरचा हॉल कसा आहे दादू? कसा आहे ए दादू, हॉल कसा आहे? कॅरम खेळायला आपल्याला, गेम खेळायचा हॉल आहे आपल्याला, चलेगा ना? आणि इकडं शेरा बसवतात ते वडल्या पोर्चमध्ये. सनवल्ला भाई ऊपर दीपाई बिठा रहे, क्या बोलते इसको, शेरा ना, शेरा बोल्ट बिठा रहे. तर इकडं चालू आहे पाठीमागे फर्निचरचं काम या रूम बेडरूममध्ये. अजून एक बेडरूम बाकी आहे आपली, एक बेडरूम झाली आहे. दादू ना वायर काढून घेतलेली आहे.
थोड़ा
आराम से दादू, नीचे नीचे देख के चलना है. तो इधर फोन क्या कर रहे तुम?
है।
फोन फोन पे बात कर रहे हैं क्या?
कहाँ फोन लगा रहा हूँ? रंदा मार रहा हूँ मैं।
अरे आवाज आ रहा था बाहर, बातें कर रहा था.
अरे आओ, उसको बोल रहा हूँ फोन मिलाओ।
क्या मिलाओ? मेरे को लगा फोन मिलाओ, फोन मिलाओ. हुआ क्या नहीं?
सब नहीं का मिला रहा इधर, देखो ना.
कितना हो बाबा? बाबा ने ये दिन भर क्या किया? चौकट बनाया ये.
हाँ, ये चौखट अभी पूरा हो जाएगा इधर बाहर से भी, ये तो ओके हो गया पूरा.
ये तो ओके कर दिया तूने ऊपर का.
हम्म.
हाँ, ये चौकट पूरा हो गया है अंदर बाहर से ना.
सब.
हम्म. आणि इकडं कपाट आहे बघ. हे कपाट बघू शकता तुम्ही कसं बनवलेलं आहे, छान आहे, मस्त दिख रहा है अभी इसका. याचा एक दरवाजा अजून लावला नाही आहे, वरची अजून बाकी आहे. इकडे ग्लास वगैरे बाकी आहे. मिरर मस्त दिसतंय. ये क्या है, सब खोल के रखा है, कुछ शुरुआत नहीं काम को. खाली वो क्या कर रहा है तो पट्टी पट पट्टी पट्टी काट रहा है.
अरे ये चिपकाने के लिए खोलना पड़ता है.
अच्छा, चिपकाने के लिए खोलना पड़ता है. तो फायनल होने के बाद दिखाओ. मैं मी ना फायनल रूमचा फोटो आहे ना या कोपऱ्यामध्ये, तो कशी आहे प्रत्येक बेडरूमचा तुम्हाला कळेल का.
त्याच्यात ते त्याच्यातलं.
याच्यातला ड्रावर आहे. हा, मग एवढं मोठं ड्रावर आहे याच्यामध्ये.
चन्नाई का कब आएगा सीधा दुकान पे?
अरे तेरे को दिया है कॉन्ट्रैक्ट सब, तू मेरे को फोन नहीं करने का. फायनली आम्ही का आता सगळं बघून चाललोय घरी. पावसाचं वातावरण खूप जबरदस्त झालेलं आहे, तुम्ही बघू शकता. एकदम असं जवळ पाऊस आल्यासारखं झालंय आणि वरती तर एवढं वातावरण झालेलं आहे भयानक. दादू, दादू कसं काय वातावरण झालंय, पाऊस किती चालू आहे. चलो दादू, मी रोज येतो इकडे. का रे दादू, मजा येते ना?
हा.
पण
हा.
मस्त राहतो वातावरण. तिकडे बघितलं तिथं पाय पाऊस पडू राहिला तिथे समोर. हा पाऊस पडू राहिला, डायरेक्ट धारा चाललाय ना पावसाच्या.
तर इथं मस्त आणू दिदीने ना दीदीला घेतलंय मस्त. फर्स्ट टाइम घेतलं ना तू मांडीवर?
नाही.
मग कधी घेतलं याच्या आधी?
मी दिवसभर घेत राहते.
पहिल्यांदा घेतलं. खोटं बोलू नको.
नाही घेती.
विचारा बाय मावशीला.
काका घेती घेती ती.
मारलात बाई मग दीदीला.
नाही नाही मार दे.
काय करते?
मार दे, खोपडी उडाडा.
वट खाऊ राहिले.
वट नाही, तिथेच करतात लहान मुलं.
मुलं नाही, मुली.
आकी.
मुलं पण तशीच करते.
तशीच खातीन ती ऐकली तसंच करते.
हवे तिच्या करू राहिली.
<laughs> शर्ट स्टिकर आहे अनुच्या, ती तशीच करून पाहू राहिली. तिचं तोंड तसं आहे ना, तिचं हिचं तोंड वगैरे तसंच आहे, ही तशीच करते. ए बच्चा, काय करू राहिली तू?
डिंग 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 डिंग.
आणि हा माझा ब्रँड न्यू आयफोन.
आणि दादून नवीन आयफोन घेतलाय.
ब्रँड न्यू.
मी दिला त्याला.
तू दिलेला आहे का दादू? आयफोन कुठे आहे तुझा?
हा.
अरे बापरे, डेंजर आदमी.
पैसा.
पैसा पैसा.
माझ्याकडे एकशे एक आयफोन.
हम्म.
कसा रे दादू?
पैसा दस पैसा, बहुत पैसा है.
दादू, गाडी कोणती घ्यायची तुला? फोर व्हीलर येते, तुम्ही काय म्हणत राहत?
फरा सुप्रा अँड फरारी.
सुप्रा अँड फरारी की शौकीन है यश बाबू.
आणि हा अ, आपल्या बाईक मध्ये निंजा एच टू आणि झेड एक्स.
निंजा और
कितीची माहिती का?
असू दे ना, दोन कोटीची, एक कोटीची.
अस्सी लाख. एक पस्तीस लाखाची निंजा एच टू आणि निंजा एच टू आर ऐंशीची, निंजा एच टू पस्तीसची.
त्यापेक्षा अभ्यासाची पोयम पाठ करायची ना.
केली अगो.
त्याचं सगळं पाठ आहे, तू त्याला नको शिकू.
रो रो.
त्याचा ड्रीम आहे ते का रे? ए, तुझा ड्रीम आहे का ते का नाही?
बाईक दिली.
बाईक, बाईकचं ना, गाड्यांचं नाही ना?
ना.
निंजा एच टू आर ची स्पेलिंग येते का आपल्याला?
काय एवढं एवढं विशेष आहे का?